Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
कायदेशीर अधिकार व वैध प्रक्रियेतून भूखंड विक्री, अध्यक्ष लहानु सखाराम बावणे. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केले आरोपांचे खंडन. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती येथील संताजी नगर गृहनिर्माण संस्थेच्या कथित भूखंड विक्री प्रकरण गाजत असताना आज दिनांक एकोणीस जानेवारी रोजी पत्रकार परिषदेत केलेल्या आरोपांचे त्यांनी खंडन केले. वादग्रस्त प्रकरणातील अध्यक्ष लहानु सखाराम बावणे यांनी मला दिलेल्या आममुखत्यार अधिकाराच्या अधीन राहून व ठरावानुसारच गृहनिर्माण संस्थेच्या सभासदांना भूखंड विकले गेले असेही त्यांनी सांगितले. दिनांक सतरा रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत संताजी गृहनिर्माण संस्थेच्या इतर सदस्यांनी माझे अधिकार काढले हे सर्वस्वी खोटे असून तसा कोणताही ठराव घेतला गेला नाही. किमान अडीच कोटी रुपयांचा अपहार हे सपशेल खोटे असून अशा कोणत्याही मोठ्या रकमेचा अपहार झाला नाही. या गृहनिर्माण संस्थेची उभारणी व इतर करविषयक दायित्व मी पार पाडले असल्याने सर्व सोपस्कार नियमाप्रमाणे झाले आहेत. अपडेट इंडियाशी बातचीत करताना प्लॉटधारक महेश लोणकर यांनी सांगितले की, खुल्या प्लॉटवर वाहने ठेवण्यास मज्जाव केल्यामुळे स्थानिक रहिवाशांनी पत्रकार परिषदेचे कुंभाड रचून आम्हास बदनाम करण्याचे कारस्थान रचल्याचा आरोप केला. त्यांनी सर्व बेछूट आरोपांचे खंडन करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करू असेही बजावले. अपडेट इंडियाशी बोलताना त्यांनी पुढील प्रतिक्रिया व्यक्त केल्या. Updateइंडियाtv प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.
माय माझं नाव महेश विठ्ठलराव लोणकर, राहणार सुमठाणा. मी पहिले पण इथं सदस्य आहो आणि पूर्वी माझे प्लाट होते, आताही माझे प्लाट आहे. मी प्लाट मी प्लाटची मोजणी करता करता यांना नोटीस दिली आणि मोजणी केली असता पोल गाडले. पोल गाडले तर यांनी मला एक दिवस टाईम मागितला का दादा एक दिवस टाईम द्या, आम्ही आमचं अतिक्रमण हटवून टाकू. पण एक दिवस टाईममध्ये यांनी माझे पोल रातोरात उपडून अफरातफर केले आणि योगेश खोब्रागडे आणि तसे सुरेश मस्की आणि हरिभाऊ खोब्रागडे आणि कोण? खुशाल मस्के. ते खुशाल मस्के हे रेवणीचे पटवारी आहे, पण त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून आमच्या याच्यावर अतिक्रमण केलं आणि त्या अतिक्रमणाच्या हिशोबाने त्यांनी आमच्या पत आरोप रचला का अडीच कोटीचा घापा केला आहे. जेव्हा आम्हाला आमचा अधिकार होता, सकार लहानुजी सखाराम बावणेला अधिकार होता, त्यांनी विक्री करून दिली, आम्ही सदस्य आहोत. आणि हे जे लोकांनी त्यांनी जे सतरा तारखेला जे पत्रकार परिषद घेतली होती ते तर याच्यात सभासद नाही आहे आणि कुणी नसेल त्यांनी आमच्या प आरोप आणि प्रत्यारोप केला, याचं खंडन करण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेतली आणि याची आम्ही खंडन करत आहोत. काही केलं नाही, जर आमचं चुकीचं आढळले आमच्या कारवाई करण्यात यावी, आम्ही दोषीला पात्र राहू. पण आम्ही असं काही केलं नाही, पण ज्यांनी केलं त्यांच्यावर आरोप सिद्ध होते, त्यांच्यावर एफ आर दर्ज करून गुन्हा दाखल करण्यात येईल.
काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्यावर जे काही संस्थेचे पदाधिकारी नसताना त्यांनी आपला आरोप केलेला आहे, त्याच्यामध्ये काय म्हणणं आहे आपलं?
तर ते आरोप फार खोटे आहे.
नाव नाव.
माझं नाव लहानू सखारामजी बावणे आहे. मी त्या संस्थेचा अधिकार अधिकारी आणि अध्यक्ष या नात्याने आतापर्यंत ही कामं केलेली आहे आणि त्यांचे अधिकार मला प्राप्त झालेले आहे आणि त्यामुळं मी काही कोणताच घोटाळा केलेला नाही, करणारही नाही, याची मी खात्री देतो. रजिस्ट्रेशन आणि तहसील कार्याचे ओरिजिनल डॉक्युमेंट असल्यामुळं त्यांनी केलेले किती ते माझ्या याच्यात चुकीचे राहतील. जे अधिकार आहे ते मला पूर्वीपासून मिळाले, त्याचा विल्हेवाट करेपर्यंत राहणार आहे काय हे मला माहीत आहे.
त्यांनी म्हटलं आहे की फक्त विक्री ही सदस्यांनाच करायची असते, जे मेंबर असेल ते.
हो.
पण तुम्ही नवीन सदस्य बनवून विक्री केली आहे, त्याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे?
हो. ते मला दाद देत नव्हते. माझ्या ज्या अडचणी होत्या, काही घरगुती अडचणी का प्रायव्हेट अडचणी, त्यांच्याकडे त्यांनी दाद दिली नाही. पैसा देतो म्हणून कबूल केला, पैसा दिला नाही. मला शासनाचे काही नियम लागू आहे त्यांचा भरणा करा करावा लागला. अशा परिस्थितीत मला खूप त्रास झाला.
जप्ती वॉरंट आला होता.
हां, जप्ती वारंटसुद्धा आला होता सर. जप्ती वारंटमध्ये काही लोकांनी समजावलं, अरे होईना मोठं काय रे, भरून द्या. मग मी भरून दिलं. तेव्हापासून हे असं चालू आहे.
नवीन सदस्य नोंदणी केली तेव्हा तुम्ही अं, काही सर्वांना काही परवानगी वगैरे घेतली होती का?
सर्वांना माहीत आहे ते, सर सर्वांना माहीत आहे, सर्वांच्या अधिकारानुसारच नवीन
सर्वांना याबद्दल माहिती आहे.
तसा काही ठराव वगैरे घेतला होता का आपण?
हा ठराव आहे तसा.
आणि तसं काही जुने सदस्य आहे, यांच्या नावाने अगोदर पण प्लाट होते आणि आता पण अजून घेतले यांनी.
आता चालू आहे. घ्यावं लागेल आणखी.